नमस्कार श्रोत्यांनो, कसे आहात सर्व? आपणा सर्वांचे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच साहित्याच्या रंगछटावरती हार्दिक स्वागत आहे. मला एक सांगा, आपण जेव्हा जेव्हा प्रेम हा शब्द उच्चारतो तेव्हा तेव्हा आपल्यासमोर काय येते? अर्थातच हीर रांझा, लैला मजनू आणि सर्वोत्तम उदाहरण म्हणजेच कृष्ण आणि राधा. आपल्याला हे सर्व माहीत आहे, पण अजूनही एक अशी प्रेम कहाणी आहे आपल्याला एवढी माहीत नाही. होय, ती म्हणजे महादेव आणि पार्वती यांची. चला तर मग आज आपण ऐकणार आहोत त्यांची प्रेम कहाणी, त्यांच्यामधील एक घडलेला किस्सा. प्रथमतः आपण शंकराचे स्तुतिसुमने ऐकूयात. जय जय जी करुणा करा, भस्मांगी गळी रुद्राक्षमाळा, त्रिपुंड ललाटी नीळकंठा, भक्तवत्सल दीन दयाळा, कैलासवासी भुजंगधारी, त्रिशूळ डमरू भस्म कपाळा, क्रोधाग्नीने धर थरथरारे, भस्म तिथे तांडव ज्वाळा, निरामय निरंतर तेज रूपे, गिरिजापती नंदी वाहे, प्रेम नाम ते गौरी शंकरा, सांगितो परी कथावचने. कवितेचं नाव आहे गौरी शंकर. ही कविता लिहिलेली आहे श्री अक्षय सर यांनी. चला तर मग ऐकूयात. दिनी एक उमा पुसी शंकरासी, मज एक तुम्ही उपहार द्यावे, भोळा भंडारी समजेना त्यांसी, प्रिय गिरिजेसी काय हवे. चिंतेत देवाधिदेव देवगणा कळेना, काय झाले शिवशंभूसी. ना यत्न कुणी विचारण्या करे, येणे क्रोध जाणे शंकरासी. मग धावत यांची नारायणापासी, सांगा झाले काय त्यांस विचारती. रमापती हसत मुखे शांत चित्ती, लक्ष्मीस एक कटाक्षे सांगती. लक्ष्मी वदे सन्मुख गणांनो, न माना भय तुम्ही या कारणे. प्रेमे वचने अडकले उमापती, गिरिजासी उपहार काय म्हणे. त्याने गणी भीती क्षीण झाली, भक्तगण लागती शोधण्या. काय द्यावे आदियोगी ईश्वरा, उपहार चिंता मुक्त होण्या. दिवस प्रहर बदलत चाले, बैचेन महादेव विचारांती. पुसती लंबोदरांसी उपाय यावर, काय द्यावे तुमची या मातेसी. गजानन असे बहु हुशार, म्हणे आपण द्यावे कुसुमहार. आणावे फूल सुगंधी लावण्या, माते आवडे कुंतलात फार. पटली युक्ती गणेशाची, त्वरित शंभूंचे प्रस्थान धरतीसी. सांगती गणांसी आणावे सुगंधी, फूल कुंतली माळण्यासी.
कैक कुसुमांची रास झाली, दरवळीत सारी धरणी व्यापली. प्रश्न पुन्हा पडला शंकरा, द्यावे कोणती कुसुमे यातली? परत विचारे मन मग्न झाले, शोधून मग एक युक्ती. सर्वे फुलांच्या गुंफून माळा, बनवती एक झोपाळा देवीसी. घेऊनी कैलासी उपहार रूपे, लपवून ना दावी पार्वतीसी. उमा आपली वाट पाहे, काय आणती मज होपती. गेले समोर नुसतेच तिच्या, काय आणिले पुसती गौरी. शंभू मान खाली घालून म्हणती ना सापडले मज काही. मन निराश करून देवी म्हणती तुम्हास ना पडले काही. आज आपणासी आम्ही काही एक बोलणार नाही. रुसली गिरिजा शंकरावरी, महेश्वर ठेवून स्मितहास्य ओठी. देवी आपणास काय हवे बोले आम्हास ते कळलेच नाही. चिडून मग उमा बाहेर आली, बघते तर सारी दरवळ कुसुमांची. कुसुमलतांचा झोपाळा समोर, रागमणीचा विसरून गेली. समजले गिरिजेसी सर्व काही, मनी अगणित आनंदली. तेव्हा मागे वळून पाहता, हसतमुखे भोलेनाथ सवारी. एक करी कुमुदिनी अन एक असे सुगंधित हाती. येऊन निकट गिरिजेच्या कुसुम कुंतलात माळी. हाच असे उपहार सखे माझ्या प्रेमाचा तुझसाठी. अशीच असेल प्रीत आपली या जन्म जगती. अशीच असेल प्रीत आपली या आजन्म जगती. तुम्हाला ही कथा कशी वाटली? तुम्ही आपल्या लाईक्स, कमेंट्स आणि शेअरद्वारे आम्हाला सांगा. धन्यवाद.